नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये शेतीशी संबंधित आपल्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे सातबारा. शेतकरी बांधवांनो, या सातबाऱ्यामध्ये बरेचदा काय होतं की आपल्या नावामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला असतो. उदाहरणार्थ आपलं नाव जर कपिल रमेश पाटील असं असेल आणि सातबाऱ्यावर जर कपिल रमेश सोळंके या पद्धतीने जर नाव झालेलं असेल तर आपल्याला त्या आडनावामध्ये बदल करून घ्यायचा असतो. यासाठी काय प्रोसिजर असते हे आज मी तुम्हाला सांगत सांगणार आहे. शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो अर्ज तुम्हाला करायचा आहे तो अर्ज तुम्हाला आपल्या तालुक्याच्या तहसीलदार यांच्या नावाने त्या ठिकाणी करायचा आहे. तहसील कार्यालयामध्ये अर्ज त्या ठिकाणी करायचा आहे. यासाठी अर्जासोबत त्या ठिकाणी आपलं आधार कार्ड, त्याचबरोबर जर आपलं शाळा शिकल्याचा लिव्हिंग सर्टिफिकेट असेल किंवा नावाचा पुरावा जर त्या ठिकाणी असेल की पूर्वीचं नाव आणि आत्ताचं नाव काय आहे याचा पुरावा जोडावा लागतो. आणि सगळ्यात सबळ असा पुरावा म्हणजे जर राजपत्र, गॅझेट, नावात बदल झाल्याचं जर राजपत्र तुमच्याकडे असेल तर ते जोडलं तर सर्वात उत्तम. समजा कुणाकडे गॅझेट नसेल तर शंभर रुपयाचं ॲफिडेव्हिट सुद्धा चालतं. यानंतर तहसीलदार हे एकशे पंचावन्न कलमांनुसार दुरुस्तीचा आदेश करता आणि तलाठी त्याची नोंद घेता. अशा पद्धतीने नावात बदल दुरुस्त केला जातो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.